जबाबदारी माझ्याकडे आज माझ्या मायबाऊली बसल्या बसल्यात आमच्या विरोधकांनी टीका केली की यांचं सरकार आल्यानंतर योजना बंद करतील पैसे नाही ना असं नाही आम्ही वचनपूर्ती करणारे कार्यकर्ते आहोत त्या संदर्भातल्या त्रुटी असतील त्या त्रुटी मी काढील त्यामध्ये खरंच करत ज्या गरजू महिलेला पाहिजे होत जी खुरपणीला जाते जी धुणबाटी करते जी झाडू पत्ता करते जी त्या ठिकाणी अतिशय गरीब कुटुंबातली आहे की तिला तीन आजारीची किंमत माहितीये जी इन्कम टॅक्स भरत असेल जी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पासष्ट हजार रुपये नाहीत गरीब महिलांच्या करता ज्यांचं अडीच लाख रुपयाच्या आतमध्ये वर्षाचं उत्पन्न आहे अडीच लाख अडीच लाख काही कमी नाहीये म्हणजे वीस हजार रुपये वीस एकवीस एकवीस हजार एक एक रुपये साधारण त्याच्या आतल्या महिलांना आपण ते देतोय महिना एकवीस हजाराच्या काही काही मधल्या काळामध्ये आम्ही पण म्हणलं नको आता कुठं त्याच्यामध्ये बघत बसायचं वेळ जाईल आता मात्र माझी माझ्या महाराष्ट्रातल्या माय माऊलींना माझ्या लाडक्या बहिणींना माझं आव्हान आहे की ज्यांचं उत्पन्न अडीच लाखाच्या वर असेल त्यांनी जसं मध्ये पंतप्रधानांनी आव्हान केल्यानंतर हे सवलतीचा गॅस सिलेंडर घेण्याची गरज नाही अशांनी गॅस सिलेंडर सवलतीचे घेच बंद केलं तशा प्रकारे आपल्या गरीब महिलांच्या करता ही स्कीम आहे माझ्या खऱ्या अर्थाने दीड हजार रुपये महिन्याची गरज आहे तिच्याकरता स्कीम आहे आणि त्यांना कुठल्याही परिस्थितीत महिन्याच्या महिन्याला पैसे दिल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही शांत बसणार नाही आता थोडस या निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर आम्ही घाई गडबडीत होतो परंतु परवाच तीन हजार सातशे कोटी रुपयाचा सा चेक मी बा महिला बाल विकास खात्याला दिलेला आहे आणि आता काही काहींच्या अकाउंटला पैसे यायला लागले असतील किंवा सव्वीस तारखेपासून माझ्या लाडक्या बहिणींनो माझ्या मायमऊलींना तुमच्या अकाउंटला पैसे येतील काय करायचा तुमचा अधिकार तुम्ही त्या पद्धतीने करा शेतकऱ्यांना तुम्ही पण काळजी करू नका तुम्ही म्हणाल काय लाडक्या बहिणी आम्ही काही डोडके भाऊ झालो का तुम्ही अजिबात नाही तुम्ही पण लाडक्या तुमच्याही संदर्भामध्ये सतत आम्ही पंतप्रधानांशी अमित भाईंशी शिवराजसिंग चव्हाणांची ज्या केंद्रातल्या गोष्टी असतील त्या केंद्राकडनं करून घ्यायच्या ज्या राज्याच्या गोष्टी असतील त्या राज्याच्याकडनं आम्ही लोकांनी करायच्या तिथे देवेंद्रजी असतील एकनाथराव शिंदे असतील अजित पवार असतील किंवा त्यांच्याबरोबर काम करणारी टीम असेल पण मंत्रिमंडळातल्या पण कुणी सहकारी मित्रांनी कुठं चुका होऊन द्यायच्या नाही जो तो लाभ ज्या त्या लाभार त्याला मिळाला पाहिजे मग तो शेवट माणूस असेल किंवा शेवटची माझी लाडकी बहीण असेल त्याला तो लाभ त्या ठिकाणी पोहोचला पाहिजे पुढं पुढं करणाऱ्यांच्या करता या योजना नाही खऱ्या गरजू लोकांच्या करता गरजवंतांच्या करता ज्या सगळ्या योजना आहेत त्याची पण आपण नोंद कृपा करून सगळ्यांनी या